नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत झडपोलीमध्ये आणि आज झडपोलीमध्ये महिलांचा महामेळावा होतोय. लाखोच्या संख्येने महिला भगिनी आज या झडपोली नगरीत आलेल्या आहेत. खरं तर जिजाऊच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम केले जातात, मात्र हा आगळा वेगळा कार्यक्रम आज महिलांसाठी आयोजित केलेला आहे. अ, झडपोली म्हणजेच अ, या झडपोलीच्या जिजाऊ नगरीमध्ये आज जिल्हा नव्हे तर कोकणातून मोठ्या संख्येने महिला भगिनी आलेल्या आहेत आणि महिलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. अ, जिजाऊचे निलेश सांबरे यांच्या माध्यमातून आज खास करून महिलांसाठी खास विशेष महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आपण सविस्तर बातमी पाहतोय. झडपोली नगरीमध्ये पाहिलं तर प्रचंड महिला अ, उपस्थित राहिलेल्या आहेत. एक मोठा अ, जिजाऊचा मेळावा होतोय निलेशजी सांबरे यांच्या उपस्थितीत. अ, भरगच्च हे अ, संपूर्ण जे व्यासपीठ आहे ते भरलेले आहे. अ, मोठ्या संख्येने जिल्ह्यातून नव्हे तर कोकणातून ह्या महिला भगिनी आज या झडपोली नगरीत महिला मेळाव्याला उपस्थित राहिलेल्या आहेत.
क्रांती, क्रांती.
जिल्ह्यातून नव्हे तर कोकणातूनच महिला आलेल्या आहेत. एकंदरीत काय या मेळाव्याबद्दल तुमचं मत?
नक्कीच त्या गावागावातली महिला, एक महिला सुशिक्षित झाली, बाहेर पडली तर नक्कीच ते घर पुढे होत आहे. गावातील दहा महिला बाहेर पडल्या तर गाव मोठा होतो. त्या दृष्टीने राष्ट्र मोठं करायचं असेल तर पहिल्यांदा आमची ताई बाहेर आली पाहिजे, तिची मुली बाहेर आली पाहिजे, मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे, तर असे प्रकारचे दुष्कृत्य होणारच नाही. आणि त्या सगळ्या भगिनी त्या निमित्त आलेल्या आहेत. त्या पंधरा वर्षातील काम आहे आणि या या- या भगिनी काही कोणी पैसे देऊन विकत आणलेले नाही का कोणाला अंगणवाडी ताई, आशाताई किंवा पोलीस पाटील यांना कोणाला माणसाने आणायला सांगितलं. या आमच्या कुटुंबातल्या सगळ्या भगिनी आहेत आणि कुटुंबाचा मेळावा आहे जिजाऊ.